न्यू मेरीटाईम जनरल कामगार संघटनेचा, कामगार एकजुटीचा. न्यू मेरीटाईम जनरल कामगार संघटनेचा, न्यू मेरीटाईम जनरल कामगार संघटनेचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. सुरक्षा रक्षकांना न्याय, सुरक्षा रक्षकांना न्याय. न्यू मेरीटाईम जनरल कामगार संघटनेचा, न्यू मेरीटाईम जनरल कामगार कामगार संघटनेचा.
मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, दोन हजार सहा रोजी सन दोन हजार सहाला आपल्या मंडळाची स्थापना झाली आणि याच्यात तेराशे पस्तीस कामगारांची नोंदणी करण्यात आली. परंतु ती नोंदणी केली आणि त्याच्यानंतर तुम्हाला वाऱ्यावर सोडण्यात आलं. गणवेश, साधा गणवेश मिळाला पाहिजे, पावसाळ्यात रेनकोट मिळाला पाहिजे, पावसाळ्यात सेफ्टी शूज मिळाला पाहिजे. या ज्या किमान मूलभूत गरजा आहेत त्या सुद्धा तुम्हाला पुरवण्यात येत नव्हत्या. त्याच्यामुळे तुमच्यात असंतोष होता आणि तुम्ही एकत्र झालात. मित्रांनो, ही आपली फक्त सुरुवात आहे. तुम्ही आमच्या युनियनवर विश्वास ठेवलात, भले याच्यात काही युनियनचे असतील काही नसतील, परंतु तुमच्या सुरक्षा रक्षणासाठी आम्ही एकत्र झालेलो आहोत, तुम्हाला एकत्र केलेलं आहे. सहा महिन्यापूर्वी आम्ही अगदी उतेकर, रसाळ, सुमित या सगळ्यांनी मिळून आम्ही अख्ख्या Raigad जिल्ह्याचा दौरा केला आणि याच्या सगळ्यांच्या गाठीभेटी घेऊन तुमच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्याचे फल म्हणून आज आपण एकत्र जमलो आहोत. आपण मित्रांनो संघटनेतर्फे मुख्यमंत्री, कामगार मंत्री तसेच या मंडळाचे चेअरमन यांना वेळोवेळी पत्रव्यवहार करून कमीत कमी आमच्या समस्या जाणून घ्या, आमच्या समस्या, सुरक्षा रक्षणाच्या समस्या जाणून घेण्यासाठी वेळोवेळी पत्रव्यवहार केला. पण तेवढा सुद्धा वेळ या कामगार मंत्री आणि मुख्यमंत्र्यांकडे आणि मंडळाच्या चेअरमनकडे नसेल तर मग ते काम आम आदमीचं सरकार कसं काय? जर सर्वसामान्य लोकांकडे लक्ष द्यायला वेळ नसेल तर तुम्ही सरकार चालवण्याने केंद्र सरकार आणि महाराष्ट्र शासन चालवून फायदा काय? तर मित्रांनो, आज तुम्ही शेकडोंच्या संख्येने उपस्थित राहिलात, परंतु पुढचा आंदोलन हे तीव्र करावं लागेल. कारण ह्याने जर आता आपण महिनाभराचं टार्गेट देऊ आणि जर महिनाभरानंतर सुद्धा तुमच्या समस्या सुटल्या नाही तर डायरेक्ट मोर्चा आपला मंत्रालयावर नेण्यात येईल आणि त्यावेळेला तुमची तेराशे पस्तीसची उपस्थिती अनिवार्य आहे.
Raigad जिल्हा सुरक्षा मंडळाच्या सर्व सुरक्षा रक्षकांच्या वतीनं आज सुरक्षा मंडळाच्या कार्यालयावर मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. सुरक्षा मंडळाची स्थापना झाल्यापासून बऱ्याचशा काही त्रुटी आहेत आणि ज्या पद्धतीनं महाराष्ट्र शासनानं त्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे तर ते घालत नाही आहेत. गणवेश गणवेश असेल कधी वेळेवर मिळत नाही. पावसाला सुरू होऊन आता दोन महिने उलटले तर रेनकोट मिळत नाही आहेत. किमान वेतन आपण सांगतो का बावीस हजार रुपये झालं पाहिजे, दहा हजार रुपये फक्त किमान वेतन दिलं जाते. तर त्याच्याविरुद्ध आमची मागणी आहे की एक बावीस हजार किमान वेतन झालं पाहिजे. सेवा ज्येष्ठता असली पाहिजे का जे दहा वर्षापूर्वी लागलेत त्यांना तोच पगार, नवीन गार्ड येतात दरवर्षी त्यांनासुद्धा तोच पगार. तर याच्यामध्ये जी डिस्पॅरिटी आहे ती बदलली पाहिजे. भांडूप बोर्डामध्ये पगार वेगळ्या पद्धतीनं दिला जातोय, Thane मध्ये वेगळ्या पद्धतीनं दिला जातोय, तर ती सर्व डिस्पॅरिटी संपली पाहिजे. आणि या सर्व मागण्यांच्या निमित्तानं जो ई एस I लागू केलेला आहे, परंतु Raigad जिल्ह्यामध्ये सुरक्षा रक्षक जिथं जिथं आहेत तिथं प्रत्येक तालुक्यामध्ये ई एस आयचे हॉस्पिटल अजून त्यांनी मान्य केलेले नाही आहेत, त्यांना मंजुरी दिलेली नाही. आणि मग त्यांनी मध्ये सांगितलं जर महाडचा सुरक्षा रक्षक असेल, कामगार असेल आणि त्यांना जर ई एस आयचा लाभ Panvel मध्ये मिळणार नाही, तर अशा प्रकारे हे चुकीचं जे धोरण आहे त्याच्याविरुद्ध कामगारांच्या सुरक्षा रक्षकांच्या मनामध्ये अतिशय तीव्र असंतोष होता आणि त्याला वाचा फोडण्यासाठी, त्याला वाट देण्यासाठी आज या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. मोठ्या प्रमाणामध्ये सुरक्षा रक्षक जिल्ह्यातून इथं आलेले आहेत आणि आता आपण काम मंडळाचे अध्यक्ष यांना आम्ही भेटलो, आयुक्तांना भेटलो आणि त्यांना सर्व हे आपण मागण्या दिल्या आहेत. त्यांनी मान्य केलेलं आहे की मंत्री महोदयांच्या समोर बैठक लावून हे सर्व प्रश्न तातडीनं सोडवू अशा प्रकारची त्यांनी आम्हाला आश्वासन दिले.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा W W W dot flying city news dot com.